नमस्कार मित्रांनो, स्वागत आपलं भारत यूट्यूब चॅनलमध्ये. ठीक आहे, तर मित्रांनो सर्वप्रथम मी तुम्हाला एक गोष्ट सांगू इच्छितो की आपण सरकारी योजनांची माहिती सांगत असतो आपल्या यूट्यूब चॅनलवर. जर तुम्हालासुद्धा सरकारी योजनांची माहिती पाहिजे असेल, ठीक आहे, तर मित्रांनो तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला सरकारी योजनांची माहिती भेटेल. ठीक आहे, महाराष्ट्रातल्या हजार महाराष्ट्रातल्या हजारो लोकांना या ठिकाणी सबस्क्राईब त्यांनी आम्हाला केलेला आहे या ठिकाणी सरकारी योजनांची माहितीसाठी. ठीक आहे, तुम्ही चॅनल ओपन करून बघू शकता, मी ऑलरेडी खूप सरकारी योजनांवरती या ठिकाणी व्हिडिओज बनवून टाकलेले आहेत, ते सुद्धा तुम्ही बघू शकता मित्र. तर निश्चित तुम्ही त्याचा पण लाभ घ्या. ठीक आहे, तर मित्र हो, मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे की टोटल जेवढ्या तुमच्या मुलींसाठी योजना आहेत तेवढ्या. ठीक आहे, ठीक आहे, म्हणजे मित्रांनो जर तुम्ही आता म्हणजे खूप योजना मुलींसाठी सांगायला शब्द कमी पडतील मित्रांनो. ठीक आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून मी तुम्हाला या ठिकाणी तुमच्या मुलींसाठी सर्व योजना सांगणार आहे. ठीक आहे, तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकायचा आहे. ठीक आहे, आणि कोपऱ्यात लाईक करा आणि सबस्क्राईब करून घ्या चॅनलला, वारंवार सांगत आहे, जेणेकरून कोणती सरकार योजना काढली ती योजना तुम्हाला भेटली पाहिजे, तुम्हाला त्या लाभ भेटला पाहिजे, म्हणून सबस्क्राईब करा मित्रांनो, दुसरा माझा काही विषय नाही आहे. तर ते योजना आहे टोटल दहा बारा योजना आहेत, एक योजना नाही आहे. ठीक आहे, म्हणजेच मित्रांनो मी सांगेन तर खूप वेळ चालला जाईल आपलं त्याच्यामध्ये आणि तुमचा पण वेळ जाईल. तर मित्रांनो तुम्ही एक काम करा, तुम्ही मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्स जे आहे या व्हिडिओचं, ठीक आहे, सर्वप्रथम तुम्ही काय करा, या व्हिडिओच्या खाली मोर नावाचं बटन आहे, काय आहे, एम ओ आर मोर, त्या मोरवरती क्लिक करा मित्रांनो. काय करा, मोरवरती क्लिक करा. या व्हिडिओच्या खाली मोर नावाचं बटन आहे, एम ओ आर मोरवर क्लिक केल्यानंतर लेखी स्वरूपामध्ये थोडीशी माहिती दिसेल. ठीक आहे, नंतर ते आणखी खाली मोर नावाचं ऑप्शन दिसेल, ते डाबामध्ये, जेणेकरून पूर्ण माहिती लेखी स्वरूपामध्ये तुम्हाला दिसेल. लेखी स्वरूपामध्ये सर्व योजना तुम्हाला त्या ठिकाणी दिसतील आणि ते सर्व योजनाचं वाचन करा मित्रांनो. मित्रांनो मी प्रत्येक व्हिडिओमध्ये तुम्हाला योजनेबद्दल संपूर्ण माहिती सांगत असतो. ठीक आहे, परंतु मुलीच्या योजना एवढ्याच मित्रांनो, एक योजना असती मी नक्की तुम्हाला सांगितलं असतं या व्हिडिओमध्ये, परंतु अशा खूप योजना आहेत, ते लेखी स्वरूपात देणंच या ठिकाणी योग्य राहील, कारण व्हिडिओ अर्धा एक घंटाचा बनेन, फालतू मग तुम्हाला तुमचे कामधंदे राहू देऊन हा व्हिडिओ बघावा लागेल, ते मला तसं करायचं नाही. म्हणून डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व योजनांची डिटेल माहिती आहे, ते बघून घ्या. ठीक आहे, आणि सबस्क्राईब करून घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.